आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण गवार, जांभूळ, ज्वारी, मूग आणि सोयाबीन बाजाराची माहिती घेणार आहोत. गवारचे भाव मागील आठवडाभरात पुन्हा वाढलेत. गवारीच्या भावातील तेजी वाढली आहे. पावसामुळे बाजारातील गवारीची आवक कमी आहे, तर गवाराला उठाव चांगला मिळतोय, त्यामुळे गवारीचे भाव वाढलेत. सध्या राज्यातील बाजारांमध्ये गवारीला सरासरी 7,000 ते 8,000 रुपयांच्या दरम्यान भाव आहेत. पुणे मार्केटला गवार 7,500 रुपयांनी विकली गेली, तर मुंबई बाजारात सरासरी 8,000चा भाव आहे. गवारीची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे गवारीचे भावही टिकून राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. जांभळाला सध्या चांगला उठाव आहे. बाजारातील जांभळाची आवक मर्यादितच दिसतीये. राज्यातील बाजारात जांभळाच्या भावात मोठी तफावत दिसतीये. मोठ्या शहरांमध्ये जांभळाची आवक कमी राहून दर चांगलेच तेजीत आले, त्यामुळे मुंबईसारख्या बाजारात गुणवत्तेप्रमाणे अगदी 20,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळतोय. पुणे बाजारात सरासरी 7,000चा दर आहे, तर अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर मार्केटला जांभूळ 3,000 ते 4,000 रुपयांने विकले जात आहेत. पावसामुळे जांभळाचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केला आहे. बाजारातील ज्वारीची आवक टिकून आहे, त्यामुळे दरही काहीसे स्थिरावलेत. ज्वारीचं उत्पादन यंदा वाढलंय, तसंच इतरही धान्याचं उत्पादन चांगलं आहे, त्यामुळे ज्वारीच्या भावावर दबाव आहे. ज्वारीला उठाव आहे, मात्र पुरवठा चांगला आहे, त्यामुळे दर काहीसे स्थिरावलेत असं व्यापारी सांगतात. सध्या ज्वारीला प्रति क्विंटल सरासरी 2,500 ते 3,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतात. ज्वारीची बाजारातील आवक कमी होतीये, त्यामुळे दरात काहीशी सुधारणा दिसू शकते असा अंदाज ज्वारी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मुगाला बाजारात सध्या हमी भावापेक्षा खूपच कमी दर मिळतोय. देशातील वाढलेलं उत्पादन आणि वाढती आयात याचा दबाव दरावर आहे. तसंच इतर कडधान्याचे भावही कमी झालेत, त्यामुळे मुगाचे भावही दबावात आलेत. दुसरीकडे मुगाला उठाव चांगला आहे, मात्र पुरवठा चांगला असल्याने दर कमी आहेत. सध्या मूग प्रति क्विंटल सरासरी 6,500 ते 7,000 रुपये प्रति क्विंटलने विकला जातोय. पुढील काळात मुगाची आवक मर्यादित राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरात काहीसे चढउतार राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. सोयाबीनचा हंगाम सुरू होऊन आता 9 महिने झाले. सध्या बाजारातील सोयाबीनची आवक खूपच कमी आहे, तरीही सोयाबीनचा बाजार दबावातच आहे. नाफेड आणि NCCF ची सोयाबीन विक्री, आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदी यामुळे सोयाबीनचे भाव देशातही कमीच आहेत. सध्या सोयाबीनला बाजारात 4,000 ते 4,200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहेत. सोयाबीनचा देशात चांगला पुरवठा आहे, तसंच DDGS मुळे सोयाबीनवर दबाव आहे. परिणामी सोयाबीन दरावरील दबाव कायम राहील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.